तर नाशिकमध्ये अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यावर मोठं संकट आलंय. हातातोंडाशी आलेला घास हिरावून घेतला गेल्यानं शेतकऱ्याच्या चिंतेत आणखी वाढ झाली आहे. टोमॅटो, कारले, द्राक्ष, हरभरा, कांदा या पिकांचं मोठं नुकसान झालंय. तसंच पिकांवर करपा, भुरिया रोगाचा प्रादुर्भाव झालाय. त्यामुळे शेतकऱ्याचं उत्पन्न घटलंय. शेतकऱ्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सागर गायकवाड यांनी.
अवकाळी पावसामुळे नाशिक जिल्ह्यातील अनेक शेतमालाचं नुकसान झालेलं आहे, शेतीचं नुकसान झालेलं आहे. मी नाशिकच्या मखमलाबाद परिसरात आहे आणि या ठिकाणी बघितलं तर हे जे कारल्याचं शेती आहे आणि या ठिकाणी पाव अचानक आलेल्या पावसामुळे ह्या कारल्याला रोग आलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. करपा रोग याला असं म्हणतात आणि ह्या करपा रोगामुळे हे जे कारल्याचं जे पीक आहे ते पूर्ण खराब झाल्याचं पाहायला मिळतंय.
टोमॅटो, कारले, कोबी या पिकांची यावेळेस शेती केलेली आहे. तर आमच्याकडं ह्या दोन्ही तिन्ही पिकांवरती मार्केट चांगली आहे, पण क करप्या रोगाचा परा प्रादुर्भाव जास्त झालेला आहे. त्याच्यामुळं नुकसान झाली, कूज झालेली आहे पिकांची.
अवकाळी पावसामुळे अत्यंत नुकसान झाल्याची भावना जी शेतकऱ्यांकडून व्यक्त केली जाते. परत पाऊस जर अशाच पद्धतीने पडला तर हे जे पूर्ण शेत आहे यात अजून नुकसान होईल अशी भावना जी आहे ती शेतकऱ्यांकडून व्यक्त केली जाते. कॅमेरा पर्सन सोनू भिडेसह सागर गायकवाड, झी चोवीस तास, नाशिक.
Zee चोवीस तास.